आज आम्ही बनवत आहे साबुदाण्याच्या चकल्या. मित्रांनो, आई आणि मी ठरवलं की आज आम्ही बनवूयात साबुदाण्याच्या चकल्या. तर सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जो साबुदाणा आहे त्याला व्यवस्थित शिजवून घेतला आहे सकाळी आणि आता त्यात चवीनुसार योग्य ते तिखट, मीठ वगैरे टाकून आपण व्यवस्थित कालवून घेत आहे, जेणेकरून जे तिखट मीठचं कालवण आहे ते व्यवस्थित साबुदाण्याला चिटचिकटावं म्हणून. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिरेपूड, जिरेपूड पण टाकलेली आहेत आपण, <coughs> जेणेकरून त्याला टेस्ट यावी. या ठिकाणी बघू शकता की बटाट्याची सालटी पडलेली आहे, बाकी साहित्य पडलेलं आहे. सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण चकल्या टाकायला सुरुवात केलेली आहे. ऑलरेडी अर्ध्याच्या वर जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. आपण व्हिडिओ जरा लेट शूट करतो आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान गोल गोल अशा चकल्या होत आहे. तुम्ही अशा चकल्या कुठे बघितल्या आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे आपण खाली बनवलेलं आहे साबुदाण्याचं ते आपण यंत्रामध्ये भरतो व्यवस्थित. पूर्ण यंत्र भरल्यानंतरच आपण जे वरचं झाकण आहे ते लावतो, कारण परत परत काढायचं आणि घालायचं यात खूप टाईम जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर अशा चकल्यांचं काम आज आपण पूर्ण केलेलं आहेत. सो तुम्हाला कशा वाटल्या आजच्या चकल्या मला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुम्हाला याची रेसिपी जर कमेंटमध्ये पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओ नक्की बनवून टाकेल. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.